आणि मी तोंडाचा रुमाल काढला नाही, कारण की ऊन भरपूर लागतंय आणि चेहरा आधीच काळा झालेला आहे आणि अजून काळा होऊ नये म्हणून मी रुमाल काढला नाही आणि हसायला लागले ते.
काय ते?
गोल्या कसं करायला लागले बघा. गबसाओ. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आत्ता आलोय बह्यामध्ये आणि पाणी बघा किती आहे नदीला.
पाणी म्हणे.
तर पुढं तुम्हाला बघायला मिळणारच आहे पाणी. तर चला आता आम्ही निघालोय मंदिरात.
चला. आधी ठेव.
आम्ही आत्ताच पॅन्टवर घ्यायला लागलं, पाण्यात दिसतंय म्हणून.
हॅलो. अरे हाय इथं भैया ताई.
कसलं भारी पाणी दिसतंय. आम्ही मागच्या वर्षी आलतो तर पाणी नव्हतं काय सुद्धा, आता पाणी भरपूर आहे. आहे की. तर नदीला पाणी किती आहे बघू शकताय तुम्ही. इकडून वाहतंय, तिकडून वाहतंय पाणी. खरं अशी मजा असते, पाणी असल्यावरच यायला इकडं मजा आहे.
ते राहू दे बरं का, लक्ष राहू दे नाही
त्या बाजूला बघा जरा सुद्धा पाणी नाही आणि सगळ्यांनी कपडे धुवून टाकले, अंथरूण सगळीकडे धुतलेत, सगळीकडे वाळलंय सगळीकडे खडकडे, कुठं कुठं तरच पाणी आहे.
कसले भारी हा.
मस्त वाटतंय ना
हो, दोन स्वच्छ गोर.
खेळायला गेल्यावर.
दुसरीकडे राहायला गेलो का असं गावात आल्यावर की.
तर आता आम्ही पूल क्रॉस करून आलेलो आहे, मंदिर जवळच आलंय. तर तुम्हाला आता मंदिर दाखवते, समोर आहे. आणि मी तोंडाचा रुमाल काढला नाही, कारण की ऊन भरपूर लागतंय आणि चेहरा आधीच काळा झालेला आहे आणि अजून काळा होऊ नये म्हणून मी रुमाल काढला नाही आणि हसायला लागले ते.
तर गेला की.
तर मंदिर बघा, समोर मंदिर दिसतंय तुम्हाला. कोण कोण ह्या बाजूला म्हणजे बह्याला कोण कोण येऊन गेले त्यांनी मला कमेंट करा नक्कीच.
ऊन लागतंय.
ऊन लागते म्हणूनच मी काढला नाही तोंडाचा रुमाल.
हो.
धरून देतील वर झाडावर.
मंकी मंकी रुद्र मंकी.
मला वर घेऊन जाय वर.
आता आम्ही मंदिरात आलोय, श्री क्षेत्र रामलिंग बहे. चाललोय पायऱ्या चढून. हा चप्पल काढ रुद्रा, इथं बूट काढ.
मंकी काय झालं का?
तर आता हे मंदिर आहे बघा असं, कोण नसलं आलं तर बघून घ्या आणि पाठवा कुणाला हे मंदिर बघायचं त्यांना.
श्रीराम जय राम जय जय राम.
ओम नमः शिवाय. तर हे बघा मंदिर किती मस्त आहे, जुन्या काळातलं एकदम सगळं. सगळं आहे. पकडून धरा ना तर बघून बघायचं नाही अजिबात. काय बघू इकडे सगळ्यांनी फोटो काढूया. हे बघा इकडं काळा येतोय फोटो.
काय ते?
गोल्या कसं करायला लागलंय बघा. <laughs> गबसाव तसं करू नका बाळाला माझ्या. तर आता दर्शन झालंय आमचं आणि गर्दी नाही काय नाही.
उतरा खाली.
तर तुम्हाला सांगते, मागच्या वर्षी आम्ही आलो होतो इथं आणि पाणी काहीच नव्हतं, उन्हाळाच होता की नाही मागच्या वर्षी आलो तेव्हा कडक उन्हाळा होता. आपण आलो तेव्हा पाणी काही नव्हतं नदीला. आणि माकडं पण इथं लय होती, भरपूर माकडं होती.
आता नाही ती, आता नाही ती.
आणि <laughs> आम्ही केळ घेऊन आलतो खायचा पोरांना आणि माकडांनी सगळी केळं खाल्ली होती. यांना ह्या दोघांनी वाटली होती माकडांना केळं सगळी, एक सुद्धा केळं खाल्लं नव्हतं दोघांनी पण. या असली पोरं हे नाही गोलूया काय आहे कसा कसा चिडते बघितलं, लय चिड काय.
ए मंकी नाही ना.
तर आता आम्ही निघा चाललोय घरी आणि शाळेची ट्रिप आली आहे बघा, बारके बारके पोरांची सहल आलेली आहे. तर आता आम्ही जाणार आहे घरी. परिसर मस्त आहे, फोटो काय काढले नाहीत अजून. हा नाही जायचं तिथं, काय घ्यायचंय, काय झालं? चला आता काय तर पोरांना खायला घेऊन द्यायचं आणि मग निघायचं घरी. काय काय पाहिजे ते बाबांना दाखव, मला नाही मागायचं, बाबांना सांगायचं.
इकडे इकडे.
चिंगम मागायला लागलाय. कसा आहे गोल्या, चिंगमवरले डोळा आहे गोल्याचा.
सरबत पिणार आहे आता. पाणी किती आहे बघा इकडं खाली. गोल्या, सरबत प्यायचा. थांब थांब जरा. पाण्यात जायचा फोटो काढायला. घ्यायचं. गोल्याला दबवून काढले नुसतं. हे घ्यायचं, ते घ्यायचं.
लिंबू सरबत आहे.
म्हणून असलं बॅग असतं पण कधी कुठे काय नाही.
साखरेचं पाणी गोड. साखरेचं पाणी असते.
मीठ. माठातलं बघ, नॅचरल थंडगार पाणी.
माठातलं पाणी. मग पाणी पाहिजे त्याला.
पाणी द्यावं दिलं त्याला.
माठातलं थंड पाणी.
मला सरबत पाहिजे.
सर्व तुला पण दिलाय की.
आणखी जरा जरा लय.
माठातलं आहे, फ्रीज मधलं नाही.
थंड आहे पाणी, नको. माठात एवढं थंड पडले.
तर सगळ्यांनी या लिंबू सरबत प्यायला.
त्याला महत्व माहित आहे.
ए बघ, बाजून दाखव बघ. ए, ठेव तिथं.
पोरं बघ घरात सगळं फेस पाणी करते बघ घरात, सगळ्या घरात.
फुगा एकच घेतलाय. ती दोघात एक आणि ही दोघात एक. हा.
हो हो ओके, कसं आहे?
हा, त्याला पण द्यायचं उडवायला.
देतो.
वाजव. काढलं बाकी स्कूल करून ठेवायचा.
गोल्याला ना बिद्याला फुग उडवायचं घेतलंय, याला काय म्हणतात माहीत नाही मला. तर चांगलं झाले झाले काम त्यांचं फुग उडवायचं. ए उडव की फुगा. आ काय झालं, उद्या उडवते?
तिकडे गेला.
आता दर्शन आमचं झालं आणि मुलांना जरा ते काय फुगवडाचं घेऊन दिलं, लय रडायला लागले होते. गोल्या तर चिंगम मागायला लागला, त्यामुळे त्याला चिंगम घेऊन दिलं नाही. आणि आता आम्ही घरी निघालोय. तर चला इथं तुम्हाला व्ह्यू दाखवते आणि आजचा व्लॉग इथं संपवणार आहे मी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनल सबस्क्राईब पण करा. Bye bye.